चला रोल करूया का?
टीव्ही नाईनची फ्रेम राहिली अजून सांगायची.
हो चला रोल.
आमदार काही अनेक अ, प्रश्नांच्या अ, बद्दल तुम्ही बोलताय, रस्ते असतील, पाणी असेल किंवा सीवेज वॉटर असेल, मात्र पुणे महानगरपालिकेवर सध्या प्रशासक राज्य असल्यामुळे निवडणुकाच होत नाहीयेत. यामुळे नागरिकांच्या ज्या तक्रारी आहेत त्या सातत्याने पुढे येत आहेत. सरकार पूर्णपणे अपयशी आहे या सगळ्या गोष्टींसाठी असं वाटतंय का?
मला आता हळूहळू वाटायला लागलंय की दडपशाही मला फक्त दिल्लीतच वाटायची, ती आता महाराष्ट्रात पण वाटायला लागली आहे. त्याचं कारण असं की गेले अनेक वर्ष, म्हणजे जवळपास दीड दोन वर्ष व्हायला लागली, कॉर्पोरेशनचं आणि जिल्हा परिषदचं इलेक्शनच होत नाही. आता काहीच कारण नाहीये, अशी कुठलीही इमर्जन्सी पोझिशन कुठेच देशात नाहीये किंवा अतिवृष्टी झाली आहे किंवा कुठे युद्ध चाललंय की महाराष्ट्रात कॉर्पोरेशनचं आणि जिल्हा परिषदचं इलेक्शन होत नाही आणि त्याचा त्रास नागरिकांना प्रचंड होतोय. आणि नागरिकांनी जायचं कुणाकडे? जे लोकप्रतिनिधी, सत्तेचं विकेंद्रीकरण, कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचं जे स्वप्न होतं की सत्ता ही विकेंद्रीकरण झाली पाहिजे, ती शेवटच्या माणसापर्यंत गेली पाहिजे, सरपंचापर्यंत ती सत्ता पोचवा, गावापर्यंत पोचवा, असं असताना ती सेंट्रलाइज होते. ती पुन्हा म्युनिसिपल कॉर्पोरेशनमध्ये एक व्यक्ती कसं बघणार हो शहर? इथे किती एकशे साठ हजार आहेत, बासष्ट नगरसेवक, एकशे बासष्ट नगरसेवकांचं काम एकच व्यक्ती आता करते. It is physically not possible. आणि हे दुर्दैव आहे की हे इलेक्शन म्हणजे आता तर नगरसेवक सगळ्याच पक्षाचे कधी कधी कॉर्पोरेशनमध्ये गेले की मला भेटतात आणि सांगतात आधी आता तुमचं इलेक्शन, मग विधानसभा, आणि जर जमलं तर दोन हजार पंचवीस मध्ये आमचं. हे बोलण्यापुरतं ठीक आहे हो, पण त्याच्यात भरडला जातोय सर्वसामान्य अनेक शहरांमधले नागरिक भरडले जात आहेत, त्यांचे मूलभूत प्रश्न असतात. आणि नंतर मग तो शासन आपल्या दारी नावाचा जो कार्यक्रम आहे त्याचा मी जाहीर निषेध करते. तो कार्यक्रम म्हणजे करोडो रुपयाचा सर्वसामान्य मायबाप जनतेच्या पैशाचा चुराडा आहे. शासन आपल्या दारी म्हणजे तुमच्या दारात गेलं पाहिजे. आणि आजकालच्या टेक्नॉलॉजीच्या जमान्यामध्ये जेव्हा टेक्नॉलॉजी ड्रिव्हन सगळ्या ग्रामपंचायतीमध्ये वॉर्डांमध्ये कम्प्युटर आहे, तर मग वॉर्डमध्ये जे काम होणार आहे त्याच्यात या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आणि दोन्ही डी सी एम वन आणि डी सी एम टू यांना जर जिल्ह्यांमध्ये जात असेल, हा कुठला उलटा प्रवास सुरू केलेला आहे. म्हणजे चव्हाण साहेबांनी सत्याचं विकेंद्रीकरण करा सांगितलं आणि हे सत्ता कन्सॉलिडेट करतायत, असंच महाराष्ट्रात गेले दीड दोन वर्ष चालू.
नाही, या सगळ्या अ, जे शासन आपल्या दारी कार्यक्रम होत आहेत, सभा होत आहेत, त्यामध्ये फक्त राजकीय भाषणच केली जातात, एकमेकांवरती टीका केली जाते. तुम्ही जसं म्हणता की नागरिकांपर्यंत काही त्याचा फायदा होत नाहीये आणि कोट्यवधी रुपये सुद्धा याच्यामध्ये खर्च होत आहेत, तर हे बंद व्हायला पाहिजे तातडीने.
माझं म्हणणं आहे, शासन आपल्या दारीचा व्हाईट पेपर निघाला पाहिजे, त्याचं एक ऑडिट झालं पाहिजे की खर्च किती केला, त्याच्यात भाषणं कशा पद्धतीची झाली आणि खरंच किती लोकांना सेवा मिळाली. आणि तेच पैसे जर सर्वसामान्य मायबाप जनतेला दिले असते, आमच्या अंगणवाडी भगिनींना दिले असते, ग्रामपंचायती शाळा सुधारण्यासाठी दिले असते, तर त्याचा किती इम्पॅक्ट झाला असता. मला असं वाटतं गोखले इन्स्टिट्यूटने याचा अभ्यास करावा.
ताई, शिवदूत नावाची एक संकल्पना आणली गेली सीएमओ मार्फत. देश शासन आपल्या दारी प्रोग्रामसाठी ते सगळी मंडळी वापरल्या जातात. दिवाळीला सगळ्यांना गिफ्ट पण गेले. हेच पुढे शिंदे गटासाठी राजकीय काम करणार अशी चर्चा आहे.
मला काय आश्चर्य वाटत नाही. सरकारी यंत्रणा आणि पैसा हा स्वतःच्या स्वार्थासाठी, स्वतःच्या राजकीय पोळी भाजून घेण्यासाठी जे नवीन काम महाराष्ट्रात सुरू झालंय हे महाराष्ट्राचं नुकसान करणार आहे. आणि आज महाराष्ट्र लोकांनी कितीही ट्विट केले तरी आज देशाचा सगळा डेटा तुम्ही बघितला तर अनेक जी राज्य जी आधी आपल्या मागे होती ती आज पुढे गेलेली आहेत. इन्व्हेस्टमेंटमध्ये पण तशीच परिस्थिती आहे, सोशल सेक्टर्समध्ये तशी आहे, शिक्षणामध्येही महाराष्ट्राचा नंबर हा खाली गेलेला आहे. मी म्हणत नाहीये, हे सरकारचा, भारत सरकारचा डेटा म्हणतो.
ताई, एकीकडे तुम्ही अ, ह्या सगळ्या गोष्टी होत असताना मुंबईत मात्र सीएम प्रत्येक शनिवार रविवारी स्वच्छता अभियान राबवत आहेत.
एकीकडे अ,
मुंबई ठाणे महापालिकेतर्फे अभियान राबवलं जाते, कोस्टल रोडची पाहणी केली जाते. या सगळ्या प्रकल्पावर तुम्ही पहिल्यापासून लक्ष ठेवून होता, कोस्टल रोड असेल किंवा इतर असेल, इथं कुठेतरी कमी पडते सरकार असं वाटतंय, कारण ज्यावेळी हे सगळं रस्ता पूर्ण होते त्यावेळी मुख्यमंत्री मात्र स्वच्छता अभियान वगैरे करत नाही.
नाही नाही स्वच्छता अभियान चांगली गोष्ट आहे, पण चहल हे खूप चांगले अधिकारी, त्याच्यामुळे जर चहलांना जर सांगितलं आणि साधारण सरकार कसं चालतं, सगळीकडे मुख्यमंत्री जाणे हे अपेक्षितही नाहीये असं असतं. पण मला असं वाटतं तिथे जो कॉन्फ्लिक्ट आहे त्या सरकारमध्ये, या ट्रिपल इंजिनच्या खोके सरकारमध्ये, की सकाळी सात वाजता दादा दिसतात पुण्यामध्ये धावपळ करताना, मग लगेच दुसऱ्या दिवशी दादांची ती स्टाईल. आजकाल मुख्यमंत्री सकाळी टीव्ही, तुमची चॅनल सकाळी मी रोज बघते, त्याच्या घरातून निघायच्या आधी वर्तमानपत्र वाचते, चॅनल बघते आणि मग घराच्या बाहेर जाते. त्याच्यानंतर आज तीच दादाची स्टाईल ही माननीय मुख्यमंत्र्यांनी घेतलेली दिसते. इतके वर्ष मी काय मुख्यमंत्र्यांना सात आठ वाजता कुठले इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट घेताना बघितलं नाही. त्याच्यामुळे हे हे जे काय ट्रिपल इंजिन खोके सरकारमध्ये चाललंय त्याचाच एक हा वेगळा भाग दिसतोय. न्यू एपिसोड
सगळी दिखावगिरी दिखावगिरी बेसिकली.
म्हणजे स्वच्छता अभियानासाठी कॉर्पोरेशन आहे ना एवढं मोठं, या देशातलं सगळ्यात मोठं कॉर्पोरेशन हे मुंबई कॉर्पोरेशन आहे. तिथे आदरणीय माननीय राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी चहलांचं काम करायचं, त्याच्याऐवजी तिथे जर इलेक्शन घेतली असती, नगरसेवक असते, महापौर, महापौराचं काम हे वेगळं असतं आणि माननीय मुख्यमंत्र्यांचं काम वेगळं असतं. ते राज्याचे मुख्यमंत्री आहेत. मुख्यमंत्र्यांनी पाहणी जरूर करावी, पण त्यांना रिपोर्ट येतो. आज टेक्नॉलॉजीमुळे फार काय डेटामुळे फार काही गोष्टी मॅप करणं अवघड नाही. आणि आमची अपेक्षा आहे की जरूर महाराष्ट्राच्या माननीय आदरणीय मुख्यमंत्र्यांनी ह्याचा आढावा घ्यावा, पण त्यांनी स्वतः सगळीकडे फील्डवर गेल्याच्या ऐवजी ते जर तिथून म्हणजे फ्रॉम the top एक आदेश दिला की there be zero tolerance. आणि फक्त मुंबई कशाला, राज्यातली सगळी नगरं साफ करा, मुंबईत कशाला? स्ट्रॅटेजिक नको आहे, जेन्युअन पाहिजे.
काही मुंबई महानगरपालिका ताब्यात घेण्यासाठीच अ, शिंदेचा हा सगळा खटाटोप सुरू आहे.
ताई अजित ताई अजितदादा
शक्यता नाकारता येत नाही, पण नुसती एक नाला सफाई करून आणि सकाळी आठ वाजता जाऊन प्रश्न सुटत नाही तो. मुंबईमध्ये ट्वेंटी फोर बाय सेव्हन एक इलेक्शन घेऊन लोकांपर्यंत नगरसेवक आणि महापौरांनी पोचलं पाहिजे.
ताई, राज्याची ओळख एक सुसंस्कृत राज्य म्हणून आहे, मात्र याच राज्यात थेट खासदार आणि आमदार अब्दुल सत्तार म्हणजे थोडक्यात मंत्रीच आहेत ते आणि खासदार हेमंत पाटील यांच्यात अगदी शिवीगाळपर्यंत म- भाषा होते एकमेकांच्या मध्ये. जरी तो त्यांचा विषय असला तरी हे काय आदर्श ठेवतात?
ऑडिओ क्लिप आहे.
मी तुम्हाला खरं सांगू, पुणेमध्ये जी घटना झाली ही माझ्यासाठी वैयक्तिक धक्कादायक होती. सत्तेमध्ये असलेले अनेक लोक त्या व्यासपीठावर होते असं तुमचं चॅनल दाखवते. मी माझ्या मी तिथे तर नव्हते, मी तुमच्या चॅनलवर जे व्हिज्युअल्स पाहिले त्याच्यातून हे बोलते. एका सत्तेत असलेली व्यक्ती एका पोलिसावर आणि त्यांच्याच एका सहकार्याच्या मित्र पक्षाच्या कार्यकर्त्याला ज्या पद्धतीने वागवते हे सुसंस्कृत महाराष्ट्र नाही. आणि मी तुम्हाला सांगते की मी त्या पक्षातही नाही, मी सरकारमध्येही नाही, पण या राज्याच्या पोलिसांचा जर अपमान कोणीही करत असलो, आम्ही सरकारमध्ये असू दे किंवा विरोधात, त्याचा जाहीर निषेधच मी करते. आणि मी देवेंद्रजींना विनम्रपणे सांगते की देवेंद्रजी, तुम्ही काहीतरी त्याच्यावर भाष्य केलं पाहिजे, कारण का एरवी छोट्या मोठ्या गोष्टींवर देवेंद्रजी बोलतात, पण he is the team leader. ते आज या राज्याचे गृहमंत्री आहेत. It is his moral duty की त्यांच्या पोलिसावर आज हल्ला झालेला आहे, त्यांनी त्या माणसाला ज्यांनी हल्ला केला त्याला बोलून घेतलं पाहिजे आणि पब्लिकली अपॉलॉजी केली पाहिजे, कारण का ते गृहमंत्री आहेत आणि त्यांच्या मित्र पक्षाच्या माणसाला त्यांनी मारलं. तो कधीतरी आमच्या बरोबर एकत्र होता ना, त्या त्या मित्र पक्षाला सहन करायचे असेल, मी अपमान नाही सहन करत, कारण का जो गलत है वो गलत ही है.
पण ताई
मित्रपक्ष काहीच बोलत नाही, स्वतः दादांच्या समोर हे सगळं झालंय. दादा एक शब्दही बोलले नाही त्याच्यात.
नाही नाही मला नाही मला नाही वाटत. दा, दादा तुमच्या चॅनलवर पाहिजे. दादा होते तिथे?
हो, दादा होते तिथे, दादांच्या समोर झाले.
दादा
कार्यक्रम संपला होता ताई.
दादावरती स्टेजवर आणि खाली पायऱ्यावर मारले ते पोलिसाला. व्हिज्युअल मध्ये नाही, दादा आहेत स्वतः.
दादा आहेत का? मला वाटतं त्यांचे बाकीचे दादा पण स्वतः होते.
दादा
आधी दादांच्या कार्यकर्त्याला मारलं, कार्यक्रम झालं मग पोलिसाला मारलं.
आणि मग
मग तुम्ही हे जर कन्फर्म असेल तर मी एक ओपन लेटर दादांना आणि मुख्यमंत्री आणि म्हणजे D C M one, D C M two आणि मुख्यमंत्र्यांना लिहिणार आहे आणि ते ओपन पत्र असेल की हे महाराष्ट्राची संस्कृती नाही. आणि तुम्ही जर त्या आणि मला सांगू नका की त्यांच्यावर केस केली, नुसता केस नाही, we want a public apology. तुम्ही त्या कार्यकर्त्याचीही माफी मागितली पाहिजे आणि तुम्ही पोलीस अधिकाऱ्याची तर माफी मागितलीच पाहिजे. आणि जर देवेंद्रजींनी त्या पोलिसाला प्रोटेक्ट केलं नाही तर आम्ही करू.
आणि मी आजपासून सांगते, मी आज अठ्ठेचाळीस तास विनम्रपणे देवेंद्रजीं जर हे चॅनल बघत असतील तर मी देवेंद्रजींना हात जोडून विनंती करते, हा सुसंस्कृत महाराष्ट्र आहे, हा छत्रपतींचा, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, हा कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचा महाराष्ट्र आहे. आणि देवेंद्रजींनी जर काही केलं नाही आणि आम्हाला अपॉलॉजी मिळाली नाही त्या व्यक्तीला, मला काय करायचं त्या पोलिसाला आणि त्या कार्यकर्त्याला, तर त्या दोघांच्या वाटेने त्यांची भगिनी म्हणून सुप्रिया सुळे लढेल त्यांच्यासाठी.
पण ताई, त्या दिवशी गृहमंत्री पुण्यातच होते, पिंपरीमध्ये त्यांचा कार्यक्रम होता. त्यावेळेस त्यांना हे विचारलं असता त्यांनी म्हटलं की वरवर हे सगळं कानावर आलं, थेट त्यांनी बोलणं टाळलं किंवा कारवाई करू अशा पद्धतीचं सुद्धा त्यांनी म्हटलेलं नाही, इनडायरेक्टली पाठिंबाच दिलेला आहे.
लोकांना आवडत नाही मी बोललेलं, भ्रष्ट जुमला पार्टी माझ्यावर नाराज होते, पण data speaks for itself. या राज्यामध्ये देवेंद्रजी गृहमंत्री झाले की क्राईम वाढतो. आपल्या पुण्यामध्ये परवा खून तुमच्याच चॅनलवर दाखवलं, ते दिवसा ढवळ्या खून झालेला आहे. दिवसा ढवळ्या सिंहगड रोड वारज्यामध्ये गाड्या फोडल्या जातात. Complete failure of the home ministry. गृहमंत्री करतायत का या राज्याचे? आणि जेव्हा जेव्हा तुम्ही डेटा काढून बघा, जेव्हा जेव्हा देवेंद्रजी या राज्याचे मुख्यमंत्री होतात, सगळ्यात जास्त क्राईम हा नागपूरला होतो आणि क्राईम कॅपिटल आहे हे मी नाही भाषण केलेलं. आज त्यांचे मित्र पक्ष जेव्हा त्यांच्या विरोधात होते तेव्हा देवेंद्रजींवर आरोप ह्याच लोकांनी केलेले.
ताई, एकीकडे तुम्ही शासन आपल्या दारी याच्यावर टीका करताय, पण दुसरीकडे मुख्यमंत्री म्हणतायत की आम्ही जेव्हा दिल्लीला जातो तेव्हा कुठलाही मुजरा करण्यासाठी जात नाही, तर आर्थिक मदत आणण्यासाठी जातो. राज्याला काही आर्थिक मदत मिळाली असं वाटतंय?
हा, मला तर ती दिसत नाही. आणि डेटा वाईज सांगा ना, आणि जर दिल्लीला जाऊन मुजरा करत नसतील तर आनंदाची गोष्ट आहे, पण अतिशय प्रांजळपणे मला माननीय आदरणीय महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना विचारायचं आहे की तुम्ही जर दिल्लीला गेला असाल तर तेव्हा इथेनॉल पॉलिसीवर काय तुम्ही बोलला? कांद्याला भाव मिळावा किंवा कांद्याचा एक्सपोर्ट निर्यात जी थांब थांबवली आहे त्याच्यावर तुम्ही काय केलं? मराठा, धनगर, लिंगायत आणि मुस्लिम समाजाच्या आरक्षणाबद्दल तुम्ही काय केलं? पानबुडीच्या प्रकल्पाबद्दल तुम्ही काय केलं? फॉक्सकॉन बद्दल तुम्ही काय केलं? सुरतला एवढा मोठा डायमंड बोर्स गेलं त्याच्याबद्दल तुम्ही दिल्लीला काय जाऊन बोलला? या पाच सहा प्रश्नाची त्यांनी उत्तरं म्हणजे इन्व्हेस्टमेंट, शेतकरी आणि आज जी परिस्थिती राज्यामध्ये आरक्षणाची आहे या तीन विषयाबद्दल दिल्लीला जाऊन ते काय बोलले याच्याबद्दल त्यांनी स्पष्टीकरण द्यावं आणि ह्याच्याबद्दल जर चर्चा झाली असेल तर निर्णय काय झाला हेही आम्हाला कळलं पाहिजे. इथेनॉल, कांदा, दूध, सोयाबीन आणि कपाससाठी मी जेव्हा पार्लमेंटमध्ये रोज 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 बोलत होतं, भारतीय जनता पक्षाचेही लोक येऊन मला म्हणायचे, ताई तू एक ही है जो बोल रही है, हमारे यहाँ से इथेनॉल पे कोई बोल नहीं. आणि आज इथेनॉल पॉलिसी इफेक्ट सगळ्यात जास्त कोणावर होते तर सगळ्यात जास्त साखर कारखाने या देशात कुठल्या पक्षाकडे असतील तर ते भ्रष्ट जुमला पार्टी भारतीय जनता पक्षाच्या लोकांकडे आहे आणि त्यांचीच सगळी लोक दिल्लीला आली होती, पार्लमेंटमध्ये आली होती आणि ते मला भेटले आणि म्हणाले की thank you, Bharatiya Janata पक्ष काय रेस करत नाही, तुम्ही पार्लमेंटमध्ये बोलला, thank you very much.
काही पक्षाचा बंड व्हायच्या आधी अजित पवार हे रोहित पवारांचं नेहमी सातत्याने कौतुक करत होते, एक तरुण आमदार म्हणून त्यांना संबोधित संबोधित करत होते. मात्र तेच रोहित अजित पवार आता थेट रोहित पवारांना बच्चा वगैरे असं संबोधतायत, थेट पत्रकार परिषदेत असं बोलतायत. काय नेमकं याच्या मागचं कारण वाटत असावं किंवा काय?
ठीक आहे दादा, वयाने तो काका आहे रोहितचा, थोडं काय बोलला तेवढं कशाला आपण कोणी मनाला लावून घेतं ना, रोहित मनाला लावून गेला. आणि मला असं वाटतं की वयामुळे दादा sixty five, Rohit is thirty five forty चाळीसीचा आमचा रोहित आणि दादा आमचा सिक्स्टी फाईव्ह वर्षाचा आहे. तर आपल्या काकांनी वयाने एवढा मोठा आहे आणि एखाद्या वेळेस आपल्याला काही सांगितलं ओके यार,
कोण कोणामुळे
काही राज्यात
नाही, फॅमिली रिलेशन मध्ये ओके आहे ते, पण राजकीय दृष्ट्या
खासदार झालंय?
राजकारण चाळीस वर्षांचा आमदार
आता तुमची भूमिका वेगळी आहे.
ठीक आहे ना.
संजय आवटेच बोलले की ताईंनी आता भूमिका घेतली पाहिजे, दादा दादा करून चालणार नाही.
अहो भूमिका हा दादा दादाचा प्रश्न नाही, दादा आहे ना वयाने मोठा, दादा सिक्स्टी फाईव्ह, दादाचा सिनियर सिटीजन ना.
दादांना सिनियर सिटीजन म्हणताय.
कोण कोणामुळे खासदार झालंय असं?
काय
कोण कोणामुळे खासदार झाले हे खासदारालाही माहिती आहे.
हा, स्वतः दादा बोलले की
हा,
आणि.
ठीक आहे, लोकशाही आहे, बोलायचा अधिकार आहे सगळ्यांना, त्याच्यात काय
मला माहिती म्हणे.
अं, ताई, काल मराठा आरक्षणाच्या संदर्भात चंद्रकांत पाटील असं म्हणाले, साठ साली तुमची सत्ता आली तेव्हापासून इतके वर्ष तुम्ही राज्य केलं, मराठा समाजाला न्याय नाही दिला आणि आता प्रश्न विचारतात.
असं कोण कोणाबद्दल बोललं?
चंद्रकांत पाटील शरद पवारांचं नाव न घेता अं, त्यांनी टीका केली.
कसं आहे तुम्हाला खरं सांगू, शरद पवारांचं नाव घेतल्याशिवाय हेडलाईन होत नाही. हे पन्नास वर्ष महाराष्ट्र बघतोय, त्याच्यामुळे त्यांना जर वाटत असेल की आदरणीय पवार साहेबांचं नाव घेऊन आपली हेडलाईन होते तर होऊ दे ना. आधीच भारतीय जनता पक्षांनी त्यांच्यावर एवढा अन्याय केलाय, तुम्ही करू दे ना त्यांची headline. What is your problem यार?
पण ते म्हणतात की इतकी वर्ष सत्ता होती आणि
ह्याचं त्यांना उत्तर तुम्ही विचारलं गेलं, मी कसं सांगू?
समाजाला न्याय नाही दिला असं म्हणते.
हो, पण मग ते त्यांचं वैयक्तिक मत आहे. एक तर ही लोकशाही आहे, त्यांचा पक्ष त्यांच्यावर इतका अन्याय करतोय, ते एखादा भाष्य करून त्याची बातमी होणार असेल आणि त्याची क्लिपिंग दिल्लीला जात असेल तर कशाला त्यांचं नुकसान? त्यांचा पण पक्ष नुकसान करणार, तुम्ही पण त्यांचं नुकसान करायचं, मी पण नुकसान करायचं. टू मच यार.
ते असं म्हणाले की मराठा म्हणून स्वतंत्र आरक्षण देणार आहे भाजप.
स्वागतच आहे, आम्ही वाटच बघतोय त्या प्रस्तावाची. धनगर, मराठा, लिंगायत आणि मुस्लिम समाजाच्या आरक्षणाचा कुठलाही प्रस्ताव ट्रिपल इंजिन खोके सरकारने आला आणि तो सगळ्यात व्यवस्थित टिकणारा असेल तर आम्ही पूर्ण ताकदीने त्यांना सपोर्ट करू, इथे पण आणि दिल्लीत.
काही अजित पवार गटाकडून मेळाव्याचं आयोजन करण्यात आले. पिंपरी चिंचवडमध्ये मेळावे झाले, बारामतीला झाले. आज जो मेळावा होते नवी मुंबईत नवाब मलिकांचे फोटो देखील लावण्यात आले. मग असं समजायचं का मलिक त्यांच्याकडे गेले आणि ह्या शक्ती प्रदर्शनाचा अर्थ नेमका काय काढायचा?
नाही, आता नवाबभाईंचा फोटोचं काय करायचं हा प्रश्न मला नाही, देवेंद्र फडणवीसांना विचारा. कारण का देवेंद्र फडणवीसांनी कुठलीच मर्यादा ठेवलेली नाही. त्यांनी मर्यादा आणि मान सन्मान हा मित्र पक्षाचा करायला पाहिजे होता. एवढी माझी मी त्यांना मी देवेंद्रजींना खूप सुसंस्कृत समजते, त्याच्यामुळे माझी अपेक्षा होती की जर त्यांना नवाबभाईंबद्दल काय बोलायचं असतं तर ते दादाच्या कानात बोलू शकते, भेटून सांगू शकत होते, फोनवर सांगू शकत होते. खूप कम्युनिकेशन चॅनल्स असतात माणसाला निरोप द्यायचा असेल तर. पण एक पत्र ट्विट करून नवाबभाई आणि त्यांच्या गटाला एम्बॅरेस करणं त्यांना एक चौकटीत टाकणं आणि कोलॅटरल डॅमेज ना, इकॉनॉमिक्समध्ये एक थिअरी आहे, त्या त्या थिअरीमध्ये करायला आपण एक जातो आणि होतं दुसरंच. Unintentional law of unintentional consequences त्याला म्हणतात. करायला गेले, एम्बॅरेस करायला गेले अजित पवार गटाला, त्याच्यातून बदनामी केली त्यांनी आमच्या नवाबभाईंची आणि कोलॅटरल डॅमेज आमच्या प्रफुल्लभाईंचं झालं. हे तुमच्याच चॅनलनी सगळं दाखवलं. त्याच्यामुळे इकॉनॉमिक्सचा जो लॉ आहे, म्हणजे आता देवेंद्रजींनी ते स्ट्रॅटेजिक केलं की नवाबभाईंचा पण अपमान करा, प्रफुल्लभाईंना पण अपमान करा, ते त्यांच्या आघाडीत असेल तर मला माहिती नाही, पण कॉन्सिक्वेन्सेस जे इकॉनॉमिक्सची थेअरी आहे तो खेळ देवेंद्रजी शंभर टक्के यांच्यावर खेळलेला आहे. आणि मला असं वाटतं माझ्यासाठी तो चुकीचा आहे की मित्र पक्ष, आणि मी अभि दिल्लीत खूप वर्ष पाहते की तुम्ही भारतीय जनता पक्षापेक्षा लांब असाल ना तेव्हा तुम्ही तरता, त्यांच्या जितकं जवळ जाताना ते डेंजर असतं. त्यांचे सगळे मित्र पक्ष संपवले त्यांनी प्रत्येक राज्यामध्ये.
काही Chhagan Bhujbal Chhagan Bhujbal असं म्हणाले की आता जो शरद पवार गट उरलेला आहे त्यातले जे नेते आहेत तोच त्यांचा पक्ष संपवणार आहे, दुसऱ्या कुठल्या पक्षाची त्यांना आता गरज नाही संपवण्याची.
Data speaks for itself. कसं आहे, आदरणीय माननीय भुजबळ साहेब माझ्या वडिलांच्या वयाचे, त्याच्यामुळे माझ्या वडिलांच्या वयाचा माणूस जेव्हा काहीतरी बोलतो तेव्हा माझी माझ्यावर झालेले संस्कारमध्ये भुजबळ साहेब वयाने खूप मोठे आहेत, माझ्या वडिलांच्या वयाचे आहेत, त्याच्यामुळे त्यांच्याबद्दल बोलणं हे मला शोभत नाही. त्यांचं एक मत असेल, ही लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये त्यांना बोलायचा अधिकार.
ताई,
ताई, आता तुम्ही भाषणात बोललेत की माझ्या खांद्यावरचं ओझं आता नाही उतरलंय, नेमकं काय त्याचा अर्थ काय आहे?
नाही, खांद्यावरचं ओझं असं होतं की ज्या पद्धतीने भारतीय जनता पक्ष आमच्यावर हल्ले करायचे, भ्रष्टाचाराबद्दल सातत्याने आमच्यावर आरोप करायचे, नावं घेऊन, मुश्रीफ साहेब असेल, अनेक नावांबद्दल. आणि माझ्याकडे तर चोवीस लोकांची लिस्ट आहे त्यांच्यावर आरोप केले आणि भारतीय जनता पक्षाने आरोप केले. यामिनी ताई, मी परवाही कुठेतरी बोलले मला तीन चार दिवसापूर्वी, यामिनी जाधव, यामिनी जाधवांची आणि माझी कधी ओळख नव्हती, पण यामिनी ताईंची आणि माझी ओळख महाविकास आघाडीत झाली. अतिशय सुसंस्कृत गोड महिला, म्हणजे मला अतिशय यामिनी ताई आजही प्रिय आहे. आणि मला यामिनी ताईंच्या बद्दल मला आस्था आहे, कारण त्यांना कॅन्सर झाला होता. ज्या पद्धतीने त्या कॅन्सरला ती आमची भगिनी लढली आहे, मान गए यामिनी ताईंना. पण यामिनी ताईंना कॅन्सर असताना सगळ्यांना माहिती होतं, त्या लढत होतं, कुटुंब लढत होतं, त्यांचे मिस्टर लढत होते, पोरं लढत होती. कॅन्सर घरात झाल्यावर काय होतं हे मी फार जवळून पाहिलंय. हे सगळं कॅन्सरचं त्यांच्या घरात आजारपण चालू असताना भ्रष्ट जुमला पार्टीने त्यांच्यावर इन्कम टॅक्सची रेड केली, आय टीची रेड केली. पुढे काय झालंय सगळ्यांना माहिती आहे. काय करावं त्या माऊलीनी? यामिनी ताईंची काय चूक याच्यामध्ये?
ही दडपशाही नाही तर काय? अशी किती उदाहरणं माझ्याकडे डेटा आहे. मी कधी आणि मी आमच्या पक्षातल्या ची नावं बोलतच नाहीये, तो आरोपांचा वेगळा, त्याच्याबद्दल मी ते कोल्हापूरचे कोण हो घाटगे, समरजीत घाटगेंना तर पन्नास वेळा प्रश्न विचारलाय आणि भारतीय जनता पक्षाला मुश्रीफ साहेबांच्या घरावर ज्या पद्धतीने भारतीय जनता पक्ष आणि समरजीत घाटगेंनी हल्ला केला, मान गए. मी नेहमी म्हणते, मी कितीही कौतुक केलं तरी मुश्रीफ साहेबांच्या ज्या भाभी आहेत, मान गए, त्यांना खरंच मी नेहमी सलाम करते. काय लढली आहे ती ईडी आणि सीबीआयच्या विरोधात. नंतर ते पालकमंत्री झाले. मग सर समरजीत घाटगे आणि भारतीय जनता पक्षांनी सांगितलं पाहिजे की मुश्रीफ साहेबांचे आरोप खरे होते का खोटे? खरे असते तर काय करायचंय मोदीजी सांगतात ना, खाऊंगा ना खाने दूंगा, मग त्याचं काय झालं? आणि जर खोटे असतील तर भारतीय जनता पक्ष आणि समरजीत घाटगे जवाब दो. तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची माफी मागितली पाहिजे की आम्ही हसन मुश्रीफांवर जे आरोप केले ते खोटे होते. याचं उत्तर कोण देणार? याचं उत्तर भ्रष्ट जुमला पार्टीने दिलं पाहिजे.
ताई, विरोधकांवर आरोप करताना चंद्रकांत पाटलांनी काल जाहीर भाषणात असं म्हटलं की काही लोक असेल त्यांच्याकडे सत्ता नसली की दंगली घडतात राज्यात, जातीय संघर्ष निर्माण होतो. या आरोपाकडे तुम्ही कसं बघता? मविआच्या नेत्यांवर त्यांनी टीका केली आणि म्हणताना असं म्हटलं की एका ज्येष्ठ नेत्याबद्दल त्यांना ते बोलायचं.
कोणाबद्दल बोलत होते मला माहिती नाही एकतरीच.
मविआ विरोधकांबद्दल.
ठीक आहे ना, विरोधकांबद्दल त्यांना स्वतःच बिचाऱ्यांना भ्रष्ट जुमला पार्टीचं स्वतःचं काम सांगायला काही नाहीच आहे. त्याच्यामुळे आमच्यावर हल्ला केलाय. दोनशे आमदार असते तर मी विरोधी पक्षाचा कॉग्नेन्सच नसता घेतला. मी एवढं काम केलं असतं ना की मी फक्त माझ्या त्या कामातच पाडा वाचला असता. तसं नाहीये तिथे. त्याच्यामुळे ते सगळे कॉम्प्रोमाइज आहे. त्याच्यामुळे बिचारे काय करणार, आमच्याशी आमच्यावर हल्ला केल्याशिवाय दुसरं काही बोलूच शकत नाही. आणि होम मिनिस्ट्री त्यांच्याकडे आहे, इंटेलिजन्स काय करतंय त्यांचं? जालन्याची घटना झाली, हो गृहमंत्री काय करत होते? Complete intelligence failure. अरे महिलांवर यांनी जालन्यात हल्ला केला, पोरांवर यांनी जालन्यात हल्ला केला, ही महाराष्ट्राची संस्कृती आहे. It's a complete failure of the home minister. हे गृहमंत्री रिस्पॉन्सिबल आहे त्यासाठी.
ताई उरण
आणि पुण्यात होतात त्या घटना. पुण्यात आज मला महिला भेटतात आणि म्हणतात आम्हाला त्या कोयता गँगची ताई भीती वाटते. आमचं सरकार असताना होती का कोयता गँग? आता कुठून उभ्या अहो, तुमच्याच चॅनलवर तुम्ही दाखवता खून झालेला, कालच पाहिला, दिवसभर तुम्ही बातमी दाखवली एका माणसाला गोळी मारली. काय चाललंय या राज्यामध्ये?
ताई, नऊ जानेवारीला मविआची बैठक होतीये, तिन्ही पक्षाचे मुख्य नेते आणि तुम्ही आणि जयंत पाटील सुद्धा असणार आहेत.
ताई
जागा वाटपाबाबत या बैठकीत चर्चा होण्याची शक्यता वर्तवली जाते.
फुल कॅम्पेनवर चर्चा होईल त्या दिवशी. कॅम्पेन, मॅनिफेस्टो, सीट शेअरिंग, सब कुछ.
ताई उरणमधल्या शाळेमध्ये तिसरी ते आठवी मधल्या विद्यार्थ्यांना थेट आसाराम बापूंचे पुस्तक दिले गेले.
नाही जितेंद्र
हे नवीन संस्कार देत आहे का हे राज्य सरकार?
महाराष्ट्र सरकार करतंय काय? हे जर होत असेल तर या राज्याच्या शिक्षण मंत्र्यांनी उत्तर दिलं पाहिजे. तुम्ही छत्रपतींचं, शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांच्या बद्दल बोलतात आणि मग ही पुस्तकं जातात कशी तिथे? काय करतंय राज्याचं सरकार? आणि ही बातमी असेल तर प्लीज मला सांगा, मी लगेच आता ट्विट करून महाराष्ट्राच्या शिक्षण मंत्र्याला प्रश्न विचारते.
नाही जितेंद्र आव्हाड यांनी जे वक्तव्य केलेलं आहे शिर्डीमध्ये,
ताई, आज तुम्ही पुण्यात आहात. भाजपची पंचेचाळीस प्लस मिशन अशी जी लोकसभेची स्ट्रॅटर्जी त्याची बैठक आहे, दिग्गज नेते आज बैठकीत पुण्यासाठी हजर आहेत.
तो त्यांचा अंतर्गत प्रॉब्लेम विषय आहे, मला काय दुसऱ्याच्या घरात कशाला बघायचं. तो
नाही, जितेंद्र आव्हाड यांनी जे काय वक्तव्य केलेलं होतं तुमच्या शिर्डीच्या शिबिरामध्ये, तुम्ही सुद्धा तिथे होता, त्याच्यावरनं बराच वाद निर्माण झालेला आहे. जितेंद्र आव्हाड यांच्यावरती विविध ठिकाणी पाच गुन्हे दाखल झालेले आहेत, भाजप आक्रमक झालेला आहे. नेमकं राष्ट्रवादी काँग्रेसची भूमिका काय आहे त्यांच्या विधानाबद्दल?
जितेंद्र आव्हाडांनी स्वतः स्पष्टीकरण दिलेलं आहे, त्याच्यामुळे आमच्यासाठी तो विषय संपलेला आहे.
नाही तरी गुन्हे दाखल होत आहेत.
पण बाकीचे नेते पाठराखण करत नाही, एकटे
गुन्हे दाखल होत आहेत.
ठीक आहे ना, एकटे पडलेले वगैरे काही नाही.
पडले ते पक्षात.
ते स्वतः म्हणाले की मी त्याचं स्पष्टीकरण करतो, त्यांनी स्पष्टीकरण केलेलं आहे, विषय संपलाय.
येस.
पुढे झाला ना, इथे पुण्यामध्ये पाण्याचा प्रश्न आहे. जितेंद्र आव्हाडांनी त्यांचं जी भूमिका होती ती त्यांनी मांडलेली, त्याचं स्पष्टीकरण केलंय. मला वाटतं त्या विषयावर पडदा टाकूया. आणि आज पुण्यामध्ये पिण्याचा पाण्याचा प्रश्न आहे, त्याच्यावर या मिशन पंचेचाळीस मध्ये पाच मिनिटं का होईना त्यांनी चर्चा करावी. कारण का जेव्हा इलेक्शन मध्ये जातील ना पंचेचाळीस खासदार करण्यासाठी, तेव्हा याच भगिनी हंडा घेऊन त्यांना घरात त्यांना रस्त्यावर फिरू देणार नाही. हे माझं वाक्य
काही
काही
लक्षात ठेवा.
आरक्षणाबद्दल तुम्ही असं म्हणालात की केऑस निर्माण केला जातोय, कोण केऑस निर्माण करतंय आणि नेमकं
पण प्रश्न असा आहे की जितेंद्र आव्हाडांनी जे वक्तव्य केले
सत्ता सत्ताधारी अर्थातच. याचं कारण असं, आता मला नाही स्ट्रॅटेजी माहिती, त्यांना केऑस करायला लागेल.
काय काय स्ट्रॅटर्जी आहे?
कारण का माननीय आदरणीय भुजबळ साहेब जे माझ्या वडिलांच्या वयाचे, माझ्या वडिलांच्या वयाचे आहेत, त्याचा अर्थ अनुभव किती मोठा आहे. त्याच्यामुळे माझ्या वडिलांच्या वयाचा माणूस, एवढे मोठे राज्याचे नेते, उपमुख्यमंत्री होऊन गेले, माझ्या वडिलांच्या वयाचे म्हणजे तुम्ही किती मोठा अनुभव आहे त्यांचा बघा. त्या वयाच्या माणसाला कॅबिनेटमध्ये न बोलून बाहेर तुमच्या चॅनलवर आरक्षणावर बोलायला लागतंय. Obviously there is a chaos. मग लोकांना आवडत नाही जेव्हा राऊत साहेब म्हणतात की गँगवॉर चालली आहे त्या ह्याच्यात. भुजबळ साहेबांसारख्या इतक्या वरिष्ठ मोठ्या वयस्कर नेत्याला जर बाहेर येऊन चॅनलशी बोलावं लागत असेल तर याचा अर्थ भुजबळ साहेबांचा आरक्षणाबद्दल कोणी कॅबिनेटमध्ये ऐकतच नाहीये. त्यामुळे मराठा, धनगर, लिंगायत आणि मुस्लिम समाजाच्या आरक्षणाबद्दल महाराष्ट्रात सरकार नक्की काय करतंय का नेहमी सारखं फसवणूक करतंय असंच दिसतंय चित्र.
काही सात दिवसांचा वेळ दिला होता सर्वेक्षणाला, त्याला आता दोन दिवस गेले, पाच दिवस उरले आणि सॉफ्टवेअरच तयार नाही अशी माहिती मिळते.
सर्वेक्षण एवढ्या मोठ्या राज्याचं सात दिवसात होऊ शकतं का?
शासन निर्णय काढलाय तसं,
शासन काही निर्णय करेल, शासन आपल्या दारी पण येत आहे, प्रश्न सुटलेत का?
काय भूमिका आहे,
काय भूमिका नाहीये, पण हे करणार it's physically impossible. एवढा मोठं राज्य आहे.
काय मागणी करायला लागली?
माझी मागणी कराल, जे काय कराल ते पारदर्शक करा आणि खोटं बोलू नका, लोकांच्या भावना दुखवू नका. तारीख पे तारीख चालली आहे, म्हणजे ते सिनेमामध्ये दाखवतात ना तारीख पे तारीख येते या देशात, तसं आरक्षणाची तारीख पे तारीख चालली.
पण आता पाच दिवसानंतर अहवाल तयार केला जाईल तर त्यावर विश्वास ठेवणार का तुम्ही?
बघूया आता कसा अहवाल तो कसा, आता ते ते तर महाराष्ट्र सरकारचं येऊ तर प्रस्ताव, बघूया.
ताई, गृह गृह खात्याच्या फेल्युअर बद्दल बोललात. काल सोलापूरमध्ये ना जनाक्रोश मोर्चा होता, नितेश राणे आणि टी राजा सिंग जे भाजपचे आमदार आहेत, तिथे देखील मोठा लाठीचार्ज झाला हिंदू जन आक्रोश मोर्चामध्ये. तरीही गृहमंत्र्याकडून किंवा गृह खात्याकडून कुठलंही स्पष्टीकरण आलं नाही, तरुणांवर मात्र गुन्हे दाखल करण्यात आले.
त्याचं कारण असं की महाराष्ट्राचे गृहमंत्री मिशन फॉर्टी फाईव्ह किंवा त्यांना अधिकार पण किती नक्की आहेत, कारण का मला देवेंद्रजी तेवढे टीव्हीवर दिसत नाही, दादा दिसतात, मुख्यमंत्री तर रोजच दिसतात, पण देवेंद्रजी मला आधीसारखे टीव्हीवर दिसत नाहीत. पहिली पाच वर्ष देवेंद्रजी रोज सीएम महाराष्ट्र म्हणून रोज काही ना काहीतरी आमचं पटो ना पटो पण ते टीव्हीवर व्हिजिबल असायचे. आजकाल ते दिसतच नाहीत. कधीतरी दिसतात, नागपूरच्या एअरपोर्टला येतात, समोर ते चॅनल्स असतात, एखादा प्रश्न येतात, नमस्कार करतात आणि पुढे जातात. त्याच्यामुळे देवेंद्रजी खरंच या सरकारमध्ये किती ऍक्टिव्ह आहेत, त्यांना किती अधिकार दिलेत, हा प्रश्न एक माझ्यासाठी एक खूप कोड आहे, कारण का माझ्या देवेंद्रजींकडून खूप अपेक्षा आहे.
त्यांच्यावरच अन्याय झालाय मग महायुतीत असं दिसतं.
नाही नाही, देवेंद्रजींवर अन्याय झालेलाच आहे. अहो, तुमच्या मुलाला एकशे पाच मार्क मिळाले, प्रशांत दादाला चाळीस, एक एक चाळीस मिळाले आणि मला चाळीस मिळाले, आणि तुम्ही यांचा नंबर पहिला लावला, माझा दुसरा आणि तुमचा तिसरा. हा तुमच्यावर अन्याय नाही? मी नेहमी म्हणते देवेंद्रजींवर अन्यायच झालाय. म्हणजे वर्गात रेसमध्ये पहिले आले आणि तुम्ही मागे बसवले, आणि दरवेळेस त्यांचा कट्टू साईज, त्यांना मुख्यमंत्री असणाऱ्या माणसाला उपमुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यातून हाफ मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री टू मच यार, बहुत ज्यादा हो गया.
पुढच्या वेळेस काही मिळेल का नाही मग?
ताई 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 पुन्हा एकदा तोच प्रश्न आहे जितेंद्र आव्हाडांसंदर्भातला, आणखी भाजपा असं म्हणते की पवार साहेब त्या स्टेजच्या समोर होते, त्यांनी त्याचं स्पष्टीकरण द्यायला हवं किंवा मग त्याचा अप्रत्यक्षपणे पाठिंबाच आहे असा एक
आता तो त्यांच्या पक्षाचा अंतर्गत प्रश्न आहे. अहो, भारतीय जनता पक्षाला शरद पवारांचं नाव घेतल्याशिवाय हेडलाईन होत नाही. तीनशे खासदार, दोनशे आमदार, तरी it's an obsession, it's very flattering. म्हणजे शरद पवारांना खूप फ्लॅटर्ड वाटलं पाहिजे.
ताई, ताई, माझे दोन इंग्लिशमध्ये दोन प्रश्न.
Thank you. अरे.